लोकमान्य गणेश मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असताना सामाजिक बांधिलकीची जपणूक करत शहर व तालुक्यातील नागरिकांचं आरोग्य उत्तम राहावं या उद्देशानं श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. अक्कलकोट येथील जुना अडत बाजार येथे लोकमान्य गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित या शिबिराचं उद्घाटन व महाप्रसादाचं वाटप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार कल्याण शेट्टी म्हणाले की गणेशोत्सव हा केवळ उत्सवाचा नव्हे तर सामाजिक उपक्रमांचा माध्यम असावा असं आमदार कल्याण शेट्टी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. या शिबिरात तब्बल नऊशे त्रेसष्ट रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये एक हृदय, एक यकृत रुग्ण पुढील उपचारासाठी सोलापूर येथे दाखल करण्यात आले. तसेच तीन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, अशी माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी, गणेश उत्सव अध्यक्ष सिद्धाराम टाके यांनी दिली. या कार्यक्रमास माजी उपनगराध्यक्ष यशवंत धोंगडे, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, भाजपा माजी तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, माजी शहराध्यक्ष शिवशरण जोजन, भाजपा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नन्नूभाई कोरबू, भाजपा मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, उदय नरेगल, निजाप्पा गायकवाड, धोंडाप्पा बनसोडे, रुद्रास्वामी यांसह लोकमान्य मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे रुग्ण तपासणीत doctor Ashwin Karajkhede, doctor Kavita Deshmukh, doctor Manjunath Patil, doctor Dnyaneshwar Waghmare, doctor Omkar Mashalkar, doctor Swapnil Hippargi, doctor Mayur Birajdar आदी डॉक्टरांनी सेवा बजावली. तर परिचारिका व स्वयंसेवक म्हणून अलका विभुते, सिद्धाराम नंदर्गी, अमोल टोनपे, ललिता बंदीछोडे, सुनीता राठोड, सुप्रिया पवार, रुपाली क्षीरसागर, शिवा कोटी, विजय विजापुरे, श्वेता जाधव, अंकिता गंगापुरे, अंजली परीट यांनी सहभाग घेतला. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.